नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये केंद्र सरकारची मोठी अडचण झाली आहे. चंदीगड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठा भ्रष्टाचार भाजपने केल्याचा आता उघड झाला आहे. त्याची कबुलीच आता मोदी सरकारने नेमलेल्या अधिकाऱ्याने दिली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि आम आदमी पक्षाला बहुमत असताना सुद्धा भाजपचा महापौर निवडून आला होता आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार केला होता निवडणूक अधिकाऱ्याने. काँग्रेस आणि आम आदमी पक्षाच्या 8 मतं त्यांनी अवैध घोषित केली होती. त्याच्यावरती स्वतःच पेनने खाडाखोड केली होती आणि या प्रकरणामध्ये सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी अधिकाऱ्याला प्रश्न विचारला, तुम्ही त्या मतावर खाडाखोड केली का? त्यावेळेस अधिकाऱ्याने सांगितलं, हो, मी खाडाखोड केली आणि एक प्रकारे आपल्या गुन्ह्याची कबुलीच दिली. अधिकाऱ्याच्या या उत्तरामुळे सरन्यायाधीश संतापले आणि यांच्यावरती आता कारवाई का करू नये असा जाब केंद्र सरकारला विचारला आणि या अधिकाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा आदेश त्यांनी दिला. आपल्या घाबरलेल्या अधिकाऱ्याच्या उत्तरामुळे केंद्राचे वकील सुद्धा अडचणीत आले. त्यांना सुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये उत्तर देता आलं नाही. पुढे या प्रकरणामध्ये बोलत असताना सरन्यायाधीश म्हणाले, महापौराच्या छोट्याशा निवडणुकीमध्ये जर एवढा मोठा भ्रष्टाचार होत असेल तर मोठ्या निवडणुका कशा पारदर्शकरित्या पार पडतील? भाजपने आम आदमी पक्षाचे 3 नगरसेवक फोडलेले आहेत. याच्यामध्ये सुद्धा पैशाचा वापर झाल्याचा आता आरोप होत आहे. परंतु येथे सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने भाजपला धक्का दिला आहे. नवीन मतदान घेण्याच्या ऐवजी त्या दिवशी जे मतदान झालं होतं त्याच्या आधारेच महापौराची निवड केली जाईल असं सांगितलं. त्यामुळे भाजपसाठी हा एक मोठा धक्का मानला जात आहे. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.